गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मी निवडणूक लढवणार. विद्यमान आमदार यांनी इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. जर जनतेने मला कौल दिला तर येणाऱ्या चार महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवू असं म्हणत विठ्ठल चोपडे यांनी अजित पवार गटाकडे तिकिटाची मागणी केली व महायुतीकडून मीच लढवणार असा आत्मविश्वासही वर्तवला. तसेच आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर टीका केली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून प्रत्येक पक्षाचे उमेदवार मलाच विधानसभा मतदारसंघातून तिकीट मिळणार असा आत्मविश्वास बजावत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी अजित पवार यांच्याकडे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून तिकीट मिळावं यासाठी मागणी केली. ती मागणी सुद्धा ग्राह्य धरली आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये मी राष्ट्रवादी व महायुतीकडून लढणार असा आत्मविश्वास विठ्ठल चोपडे यांनी वर्तवलाय. इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न कित्येक वर्ष भिजत आहे. विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांनी पाण्याचा प्रश्न गांभीर्याने कधी घेतला नाही, त्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. जर इचलकरंजीच्या जनतेने मला निवडून दिलं तर येणाऱ्या चार महिन्यांमध्ये इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न मी सोडवेन. पाण्यासंदर्भात संपूर्ण अभ्यास मला आहे. इचलकरंजी विधानसभेला चांगला उमेदवार मिळेल. सध्या महायुतीकडून राष्ट्रवादी गटाकडून विठ्ठल चोपडे, शिवसेना शिंदे गटाकडून रवींद्र माने, भाजपकडून सुरेश हळवणकर तसेच ताराराणी पक्षाकडून राहुल आवाडे यांनी महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी आपापल्या पक्षाकडे ताकद लावली आहे. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे सक्रिय कार्यकर्ते विठ्ठल चोपडे यांनी आज इचलकरंजी विधानसभा निवडणूक लढवणारच अशी माहिती पत्रकार बैठकीमध्ये दिली. विठ्ठल चोपडे हे शहराला स्वच्छ मुबलक पाणी देऊ व शहराचा वस्त्रोद्योगाचा प्रश्न, शहराला भेडसावणारा राज्य मार्ग, महापालिकेद्वारे येणारा निधी फक्त अजित पवार हेच देऊ शकतात. अजितदादांनी इचलकरंजी शहराला मोठा भरघोस निधी दिलाय, त्यामुळे इचलकरंजी विधानसभेची जागा महायुतीकडून राष्ट्रवादीलाच मिळेल असा आत्मविश्वास विठ्ठल चोपडे यांनी वर्तवला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून मला भरघोस मतांनी जनता निवडून देईल असा आत्मविश्वासही त्यांनी वर्तवला.
विधानसभा मतदारसंघामधून लढवणार आहे हे मी आज या ठिकाणी जाहीर करतो.
इचलकरंजी शहराचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. इचलकरंजी शहराचा मुख्यत्वे जो पाण्याचा प्रश्न आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून हा केवळ चर्चा त्याच्यावर होत राहते. लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी असणाऱ्या मंडळींनी त्याला खऱ्या अर्थानं तो प्रश्न संपुष्टात आणण्यासाठी जी भूमिका घ्यायला पाहिजे होती, आपण जर बघितलं तर गेल्या चार पाच वर्षामध्ये ज्यांना आपण आमदार म्हणून निवडून दिलं त्यांनी या पाणी प्रश्नावर त्यांची भूमिका काय आहे हेच आजपर्यंत आपल्याला कळलं नाही. कोणतीही भूमिका त्यांची त्याच्यावर नाही. फक्त मी पाणी देणार एवढं एक वाक्य बोललं तर पुढे सहा महिने त्याच्यावर त्यांच्याकडून काय होत नाही. आणि म्हणून इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न संपायचा असेल तर मी पाणी पुरवठा सभापती म्हणून काम करत असताना आपण पाहिलेलं आहे, अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या वेगवेगळ्या पद्धतीनं. म्हणजे आता त्यामधली पाच सहा किलोमीटर लाईन सुद्धा आमच्या काळामध्ये दुरुस्त झाली, पण त्याच्यापूर्वी त्याही पेक्षा गळकी लाईन होती. आज गळतीच्या नावाखाली चार चार पाच पाच दिवस पाणी पुरवठा शहराचा बंद होतोय. मी माझ्या एक वर्षाच्या त्या पाणी पुरवठा सभापतीच्या कालावधीमध्ये तब्बल चव्वेचाळीस वेळा गळती काढली, पण एकदा सुद्धा त्याचा परिणाम नागरिकांच्या पाणी पुरवठ्यावर होणार नाही याच्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न केलं. कारण आपल्याला त्या ठिकाणी सभापती म्हणून काम करायची जबाबदारी नागरिकांनी दिलेली असताना आपण त्या जबाबदारीचं भान ठेवून काम करायला पाहिजे. कोरोनाचा कालावधी होता, लोकांना घरामध्ये घरातून बाहेर पडता येत नव्हतं, सगळे लोक घरात असल्यामुळे पाण्याचा वापर सुद्धा प्रचंड प्रमाणात होता. आणि अशा परिस्थितीमध्ये पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत मी पाणी इतके पाणी काम करत होतो. अनेक अडचणी यायच्या, त्या सगळ्याला सामोरं जात मी कुठलीही जाहिरात केली नाही, पेपरमधून पॉम्पलेट टाकले नाही, या दिवशीपासून एक दिवस आड पाणी येईल वगैरे काय टाकलेलं नाही, पण एक दिवस आड पाणी द्यायचं काम केलं. त्याच्यानंतर सुद्धा एक आठवणीसाठी म्हणून सांगतो की त्या मी सभापती माझी सभापती पदाची कारकीर्द संपल्यानंतर त्याच्या पुढच्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती तयार झाली. पुन्हा एकदा चार चार पाच पाच दिवस शहराला पाणी येत नव्हतं आणि म्हणून या ठिकाणच्या आमदारांनी खासदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक लावली. त्या बैठकीमध्ये या शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करण्याच्या संदर्भात वेगवेगळ्या सूचना वेगवेगळ्या मंडळींनी केल्या. ज्यावेळी मला बोलण्यासाठी सांगण्यात आलं त्यावेळी मी सांगितलं की या ज्या सगळ्या सूचना आहेत त्या दीर्घ स्वरूपात पाण्याच्या समस्या दूर करण्यासाठी आहेत, हे शहरासाठी होणं आवश्यकच आहे. पण आजची ही मीटिंग आहे यामध्ये शहराला आता चार चार पाच पाच दिवसातून आड पाणी होतोय, ते एक दिवस आड द्यायचं असेल तर काय करायचं याच्यासाठी निर्णय होणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्यासाठी माझ्याकडे काय उपाय आहेत ते मी सांगितले. जिल्हाधिकाऱ्यांनी, तत्कालीन मुख्याधिकारी डेंगल साहेब असतील, आमचे जल अभियंता देशपांडे साहेब त्या बैठकीला उपस्थित होते. त्यांना त्यांनी विचारलं की अशा पद्धतीने हे जे सांगतायत ते बरोबर आहे काय? त्यांनी सांगितलं बरोबर आहे. मग बरोबर असेल तर ते सांगतील तसं करता येईल काय? तर ते करता येईल म्हणून सांगितले. मग कोणताही खर्च न करता फक्त नियोजन करून जर शहराला पाणी देता येणं शक्य असेल तर हे बाकीचं सगळं होत राहील, पण हे तुम्ही करा. आणि त्यावेळी सुद्धा दोन महिने उन्हाळ्याची जबाबदारी दोन हजार बावीस मध्ये ऐन एप्रिल आणि मे महिन्यातली माझ्याकडे दिली आणि मी तो एप्रिल आणि मे महिना सुद्धा यशस्वीपणानं एक दिवस आड पाणी द्यायचं काम केलं. निश्चितपणानं तुमच्याकडे जर काम करायची तयारी असेल, तुमच्याकडं काही व्हिजन असेल तर कितीही अडचणी आल्या तर त्यातून मार्ग काढ-, काढला जाऊ शकतोय. आणि म्हणून इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासंदर्भात निश्चितपणानं आमच्याकडे धोरण आहे. आज सुद्धा इचलकरंजीचा जो पाणी प्रश्न प्रलंबित आहे हा अत्यंत याच्यासाठी सुद्धा सभापती म्हणून मी सुरुवात या योजनेची केली. त्यानंतर प्रत्येक कागद गोळा करण्यापासून या सगळ्या कामामध्ये मी सक्रिय होतो. दुर्दैवानं मध्यंतरीच्या काळामध्ये त्यामध्ये राजकारण झालं आणि निमंत्रक म्हणून मी सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी एकत्रितपणानं काम करून शहराची भूमिका त्या ठिकाणी मांडण्याचं काम करत असताना सुद्धा विठ्ठल चोपडेला कुठेतरी श्रेय मिळतंय म्हणून त्याला थांबवण्यासाठी त्या ठिकाणी राजकारण करून त्याला निमंत्रक पदावरून काढून टाकण्यात आलं आणि हे पुढचं सगळं काम सुरू आहे. निमंत्रक पदावरून काढण्याच्या दुःख नाही, पण या निमित्तानं हा जो प्रश्न होता किंवा हा जो सगळ्यांची चाललेली चळवळ होती हे शेवटच्या टप्प्यात आलेलं काम कुठेतरी थांबलंय याचं दुःख मनापासून वाटतंय. मी आज ही मनापासून या ठिकाणी सांगतोय की इचलकरंजी शहराला पूर्ण वेळ दररोज शुद्ध आणि मुबलक पाणी कसं द्यायचं याच्यासाठीचा माझा प्लॅन तयार आहे. फक्त लोकप्रतिनिधी म्हणून अधिकार नसल्यामुळं मी त्या ठिकाणी त्याला करू शकत नाही आणि जे लोकप्रतिनिधी आहेत ते याच्यावर काहीच बोलत नाहीत. त्यामुळं मी आज या ठिकाणी जाहीर करतो की मला जर संधी मिळाली, मला जर या ठिकाणी या शहरातील नागरिकांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली, माझ्याकडे इचलकरंजी शहराला शुद्ध मुबलक योग्य पाणी देण्याचा माझ्याकडे सगळा फॉर्म्युला तयार आहे आणि त्याप्रमाणे मी निश्चितपणानं पाणी देईन. आणि हे देण्यामध्ये जर कमी पडलो तर चार महिन्याच्या आत मी माझ्या पदाचा राजीनामा सुद्धा द्यायला तयार आहे. हे कायम सांगायला म्हणजे करणार म्हणून मी पुढचे पाच वर्ष दहा वर्ष घालवायचं असलं नाही, माझ्याकडे ते तयार आहे. मला अधिकार नाही त्यामुळे मी करू शकत नाही. ज्या दिवशी मला अधिकार येईल त्या दिवशीपासून चार महिन्याच्या आत ते जर मी केलो नाही तर मी माझ्या पदाचा राजीनामा द्यायला तयार आहे. हे सुद्धा या निमित्तानं मी सांगतो.